मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या महत्त्वाच्या घडामोडी सादर. संविधान दिनी महामानव डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या पॅरिस येथील युनेस्को मुख्यालयात अनावरणाबाबत सविस्तर बातमी विस्ताराने. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस संविधान दिनी रोजी पॅरिसमधील युनेस्को मुख्यालयाच्या प्रांगणात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. हा महामानवाचा पुतळा महाराष्ट्र शासनाने युनेस्कोला भारताचा गौरव भेट म्हणून दिला होता. अनावरण सोहळा जागतिक संविधान दिन सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पार पडले. अनावरण सोहळा खालिद अलैना, युनेस्कोचे महासंचालक यांच्या हस्ते करण्यात आला. या पुतळ्याच्या अनावरणाने जागतिक पातळीवर महामानवाच्या विचारांचे, त्यांच्या अविस्मरणीय कार्याचे कौतुक झाले आहे. युनेस्को हे जागतिक अजोड शैक्षणिक सांस्कृतिक संस्था आहे. त्यामुळे त्यांच्या मुख्यालयात एक भारतीय क्रांती सूर्य, शिक्षणाचा महामेरू यांच्या सामाजिक समता व संविधानाशी संबंध असणाऱ्या व्यक्तीचे स्मारक उभारणे हे खूप मोठे गौरवाचे असल्याचे मानले जात आहे. या अनावरण प्रसंगी सोबतच भारताचे युनेस्कोमध्ये स्थायी प्रतिनिधी व इतर मान्यवर उपस्थित होते. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.